नमस्कार, मी ॲडव्होकेट संग्रामसिंग शिंदे. मी BJP पक्षातर्फे माझी पत्नी कविता शिंदे याच्या प्रभाग क्रमांक 9 येथील उमेदवारीसाठी मी पक्षाकडे मागणी केली होती, परंतु पक्षाचा सर्वे, पक्षाने केलेला अभ्यास, तेथे जातीनिहाय बघितलेले संपूर्ण मतदानाचा केलेला सर्वे याच्यानुसार माझं तिकीट जरी नाकारण्यात आले तरी देखील मी पक्षाचा, मंगेशदादांचा व प्रतिभाताई यांचा प्रामाणिक एकनिष्ठ सैनिक असून मी पक्ष व मंगेशदादांसोबत सदैव आहे. या पक्षाच्या कुठल्याही घटनेत संग्रामसिंग शिंदे हा सदैव त्यांच्यासोबत राहील. मी दिलेल्या समर्पणाची व केलेल्या कामाची नक्कीच मंगेशदादा दखल घेतील याला मला पूर्णतः विश्वास आहे. त्यांनी ज्यांनाही तिकीट दिलेले आहे त्या सगळ्या उमेदवारांच्या सोबत मी मनापासून कार्यरत राहील. जय महाराष्ट्र.